टी ट्वेंटी विश्वचषक विजेत्या भारतीय क्रिकेट संघाची थोड्याच वेळात मुंबईत मरीन ड्राईव्ह ते वानखेडे स्टेडियमपर्यंत विजयी मिरवणूक क्रिकेटप्रेमींची अलोट गर्दी टी ट्वेंटी विश्वचषक संघाचं मायदेशी जल्लोषात स्वागत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खेळाडूंनी घेतली भेट लोकसभेतल्या नवनिर्वाचित सदस्यांच्या शपथविधी संबंधित नियमात सुधारणा शपथविधीनंतर कोणत्याही प्रकारच्या घोषणाबाजी किंवा टिप्पणीला मनाई विधानपरिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या निलंबनाचा कालावधी तीन दिवस करण्याचा ठराव विधानपरिषदेत मंजूर झोपडपट्टी पुनर्वसन योजनेतील प्रकल्प वेगानं पूर्ण होण्यासाठी खाजगी विकासकाकडून शासकीय संस्थांच्या हातात प्रकल्प देण्याचा धोरणात्मक निर्णय बँका आणि सहकारी पतसंस्था दिवाळखोरीत गेल्यास ठेवीदारांचे किमान एक लाख रुपये परत देण्यासाठी स्वतंत्र निधी उभारणार दिलीप वळसे पाटील यांची विधानसभेत माहिती मुंबईमध्ये सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या हस्ते सिक्युरिटीज अॅपेलेट ट्रायब्युनल अर्थात सॅटच्या अत्याधुनिक कार्यालयाचं उद्घाटन आकांक्षी जिल्हे आणि तालुक्यात सहा निर्देशांकांच्या निकषांवर आधारित विकासाला प्राधान्य देणाऱ्या नीती आयोगाच्या संपूर्णता अभियानाचा देशभरात आजपासून शुभारंभ आणि पाच महिन्यांच्या तुरुंगवासानंतर हेमंत सोरेन पुन्हा झारखंडच्या मुख्यमंत्रीपदी विराजमान